मिरज व कवठेमहांकाळ तालुक्यातील काही गावांमध्ये शासन आदेशानुसार ग्रामसभेद्वारे स्थापन करण्यात येणारी वन व्यवस्थापन समिती गठीत करायच्या आहेत. मात्र आदेशाचे पालन न करता वन विभागाकडून निधी खर्च करण्यात आलेला आहे. जवळपास दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयेचा हा निधी वन विभागाकडून गावातून खर्च करण्यात आला आहे. या याबाबत उच्च न्यायालयाने चौकशीचे आदेश दिले असून यामध्ये दोषी संबंधितांवर कारवाईचे आदेश दिले आहेत, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते सुरेश भोसले हराळे यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, एप्रिल दोन हजार तीन या शासन निर्णयानुसार ग्रामपंचायत अंतर्गत संयुक्त वनव्यवस्थापन समित्या या ग्रामसभेद्वारे गठीत करावयाच्या आहेत. असे असताना जिल्ह्यातील डोंगरवाडी, शिपूर, मोसे या मिरज तालुक्यातील ग्रामपंचायत व जाखापूर, खरशिंग, रांजणी, कुकटोळी, नागज या कवठेमहांकाळ तालुक्यातील गावांमध्ये ग्रामसभेद्वारे सदर संयुक्त वनव्यवस्थापन समित्या गठीत न करता परस्पर समिती गठीत केल्याचे दाखवून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार करण्यात आला आहे. याबाबत मास फॉर सिटीजन्सचे महाराष्ट्र अध्यक्ष सुरेश भोसले हराळे यांनी माहितीच्या अधिकार का कायद्याअंतर्गत वन विभागाकडे संयुक्त वन व्यवस्थापन समितीची माहिती मागणी केली. सन दोन हजार ती सन दोन हजार तीन ते सन दोन हजार तेरा चौदा अखेर समिती गठीत केली आहे, असे कागदपत्र दाखवण्यात आले असून यानुसार शासनाकडून आलेला दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये निधी खर्च करण्यात आला आहे. माहिती अधिकाराअंतर्गत सुरेश हराळे दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख खर्चाच्या गैरव्यवहाराच्या चौकशीचे आदेश यांनी माहिती मागवली असता अशा कोणत्याही स्वरूपाची समिती गठीत केली नसल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे दोन हजार तीन ते दोन हजार तेरा चौदा जो निधी खर्च झाला यावर सुरेश हराळे यांनी उच्च न्यायालयात तक्रार दाखल केली होती. सदर तक्रारीची दखल घेऊन अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जी एस कुलकर्णी व अद्वैत एम सेठनाजी यांनी रिट पिटिशनमध्ये नमूद तक्रारीचा गांभीर्याने विचार करून तक्रारी अर्जाची चौकशी सहा आठवड्याच्या आत करून कायद्यातील तरतुदीनुसार योग्य ते आदेश पारित करणे याबाबतचे निर्देश देण्यात आले आहेत.